पंढरपूर नगर परिषद निवडणूक प्रभाग क्रमांक 17 ब मध्ये संजीवनी सातपुते यांच्या उमेदवारीला महिलांचा उत्स्फूर्त प्रतिसाद. नगर परिषद पंचवार्षिक निवडणुकीसाठी काल झालेल्या अंतिम अर्ज दाखल प्रक्रियेनंतर आज छाननीला सुरुवात झाली असून अनेक इच्छुक उमेदवारांनी आपापल्या प्रभागात मतदारांच्या गाठीभेटींचा धडाका सुरू केला आहे. प्रभाग क्रमांक 17 ब मध्ये मात्र विशेष उत्साहाचं वातावरण पाहायला मिळते. पांडुरंग परिवाराच्या कार्यकर्त्या तसेच सामाजिक कार्यात अग्रेसर असलेल्या संजीवनी रामेश्वर सातपुते यांनी भाजपकडून उमेदवारी अर्ज दाखल करताच प्रभागातील महिलांकडून मोठ्या प्रमाणात पाठिंबा मिळत आहे. महिलांनी संजीवनी सातपुते या निष्ठावंत, प्रामाणिक आणि सतत समाजकार्यात कार्यरत असलेल्या व्यक्ती असून त्यांना उमेदवारी मिळावी अशी ठाम मागणी पांडुरंग परिवाराचे नेते आणि सोलापूरचे माजी आमदार प्रशांत परिचारक यांच्याकडे केली आहे. यावेळी उपस्थित महिलांनी प्रभागात विकास कामांना चालना देणारे आणि सर्वसमावेशक नेतृत्व म्हणून संजीवनी सातपुते यांच्यावर विश्वास व्यक्त केला असून त्यांच्या विजयाबाबत ही पूर्ण खात्री व्यक्त केली जात आहे.
नमस्कार, मी सोहन जयस्वाल. आपण पाहत आहात Solapur Viral news channel सामर्थ्य संवादाचे. आणि आता आपल्यासोबत संवाद साधण्यासाठी आहेत प्रभाग क्रमांक 17मधील काही इच्छुक उमेदवार, त्यांच्याशी आपण संवाद साधणार आहोत. कारण की पंढरपूर नगरपालिका निवडणुकीसाठी मागील अनेक दिवसापासून उमेदवारी अर्ज भरण्याची प्रक्रिया होती. काल ती अंतिम टप्प्यात आली आणि उमेदवारी अर्ज भरल्यानंतर अनेक इच्छुक उमेदवारांनी गाठीभेटीवर जोर दिलेला आहे प्रभागामध्ये. आणि त्याचप्रमाणे आज सातपुते मॅडम जे आपल्यासोबत आहेत त्यांच्याशी आपण संवाद साधणार आहोत, कारण की त्यांनी परिचारक गटाकडून उमेदवारी अर्ज दाखल केलेला आहे. ताई, काय सांगू शकाल, ज्या पद्धतीने काल तुम्ही उमेदवारी अर्ज दाखल केलाय, काय वाटतं?
मी संजीवनी सातपुते, 17 नंबर वार्डमध्ये 17 ब मधून बोलते की आम्ही आता काल अर्ज भरला होता आणि त्याच्यानंतर आज लोकांचा रिस्पॉन्स होता म्हणून गाठीभेटी घेऊन आलेलो आहोत आणि आम्हाला भरपूर साथ देणारे लोक आहेत.
काय वाटतं तुमच्या प्रभागाच्या विकासाबाबत आणि तुमचं विजन काय असणार आहे?
आम्हाला संधी दिली तरी आम्ही भरपूर विकास करू.
नगरसेवक पदाची प्रेरणा तुम्हाला कुठून मिळाली?
समाजसेवेखातर आणि माझ्या पतीच्या त्यांनी समाजसेवा केली आणि अनेक लोकांना मदत केलेली आहे, त्यामुळे मला त्याच्यामधून प्रेरणा मिळाली.
हक्क सोडा सोडा. काय वाटतंय तुम्हाला, परिचारकाकडून जर संधी मिळाली, तुम्हाला तिकीट मिळाल्यावर तुम्ही इथून विजय निश्चित होईल?
हो.
म्हणजे तुम्हाला विजयाची खात्री आहे इथं?
हो, 100%.
त्याचप्रमाणे अनेक महिला आपल्यासोबत आहेत, त्यांच्याशी पण देखील आपण संवाद साधणार आहोत. ताई, काय सांगू शकाल, ज्या पद्धतीने सातपुते ताईंनी आज गाठीभेटीवर जोर दिलाय, काय वाटतं?
या ठिकाणी प्रथमतः या 17 नंबर वार्डमधून जे यांच्याशी जे प्रेमाचं नातं ज्यांची नाळ जोडलेली आहे असे सर्व त्यांचे त्यांना प्रेरणा देणारे आणि त्यांचे सहकारी, जीवाभावाचे सहकारी, सगळ्या माझ्या महिला बंधू भगिनी आणि सगळे त्यांचे रामेश्वर सातपुतेंचे स्नेही, स्नेही म्हणण्यापेक्षा त्यांचा जो परिवार आहे त्यांनी जे सहकार्य केलेलं आहे त्या सहकार्याच्या जोरावरती या ठिकाणी आलेले सर्व माझे बंधू, माझ्या सगळ्या भगिनी आणि या ठिकाणी येऊन त्यांनी जे आज फक्त सदिच्छा भेटी दिलेल्या आहेत तर यांचं कार्य माझ्या मते मी म्हणजे त्यांचे नातेवाईक पण आहे, शेजारी पण आहे, स्नेही पण आहे आणि त्यांच्यावरती त्या घराण्यावरती माझं प्रेम पण आहे. त्याच्यातून मी उत्स्फूर्तपणे बोलते की त्यांचं कार्य खूप छान आहे आणि माझी अशी सदिच्छा इच्छा आहे आज की पांडुरंग चरणी की त्यांनी पण म्हणजे आमदार साहेबांनी माझी इच्छा आहे की त्यांना आपली उमेदवारी द्यावी अशी मनातून माझी इच्छा आहे.
अशा अनेक महिला आपल्यासोबत आहेत, त्यांच्याशी आपण संवाद साधणार आहोत. ताई, काय कशा प्रकारे वाटतंय जे उमेदवारी अर्ज दाखल केलाय सातपुते मॅडमनी, याबाबत तुम्हाला काय वाटतंय आणि समोर प्रस्थापित अनेक नेते आहेत, काय सांगू शकाल?
मला एवढंच म्हणायचं आहे की जो माणूस स्वतःचं घर एकत्र ठेवू शकतो तो गल्ली एकत्र ठेवू शकत नाही का? आणि ते सगळे कामं अगदी म्हणजे महिलांचे प्रश्न असू देत किंवा गल्लीतले प्रश्न असू दे, त्यांच्याकडे उमेदवारी असो किंवा नसो त्यांनी प्रत्येकाला मदत केली आहे. दवाखान्यात असू दे, कोण आजारी असू दे, निम्म्या रात्रीचं इथं आलं तर तुमचं 100% काम इथं होणार. अगदी म्हणजे मुलांचं शिक्षण असू दे किंवा एखाद्याची भांडण तंटा असू दे, ते अगदी पोलीस स्टेशनपर्यंत न जाता इथल्या इथं मिटवून त्यांच्यात परत प्रेमाचे संबंध निर्माण करून घरं बसवलेत. मग असा माणूस काहीतरी करणार आहे आणि नवीन माणसाला ही संधी मिळालीच पाहिजे. मालकांनी पण यांचा विचार करावा आणि ह्यांना संधी द्यावी आणि वहिनी नक्की काम करून दाखवतील, महिलांचे प्रश्न सुटतील, महिलांना म्हणजे असं निम्म्या रात्रीचं हे कुठं जाताना भीती वाटणार नाही, काय नाही. तो एक प्रश्न आहे की राजरोसपणे हिंडता यावं.
म्हणजे ताईंकडून तुम्हाला अपेक्षा आहे की बाबा महिला सक्षमीकरणचा एक कार्य होईल, महिला सक्षमीकरण.
हां, हो, सक्षमीकरण झालंच पाहिजे. हां, सक्षमीकरण झालं पाहिजे, सगळ्या सुखसोयी झाल्या पाहिजेत. गल्लीतले रस्ते, अगदी महिलांचे प्रश्न जे असतात.
या प्रभागाचे विद्यमान नगरसेवक म्हणतात की मी केलेल्या सामाजिक कार्याच्या जोरावर पुन्हा एकदा विजय होईल, याबाबत तुम्हाला काय वाटतं?
हां, हो का, कुणी काय केलं किंवा कोण काय करणार आहे हे महत्त्वाचं नाही, आपण काय करणार आहे हे महत्त्वाचं आहे पहिल्यांदा. आणि आम्ही ह्या वहिनी जे करणार आहेत ना ते महत्त्वाचं आहे. आम्ही कुणी काय केलं हे बी बोलणार नाही, कोण काय करणार आहे हे पण आम्हाला माहिती नाही, पण आम्ही करून दाखवणार आहे एवढं मात्र निश्चित मी बोलू शकते.
म्हणजे परिचारकांकडे तुम्हाला म्हणजे आग्रह करताय तुम्ही
आणि हो, खूप आग्रहच आहे की तिकीट हां द्यावं आणि महिला काय करू शकतेत हे दाखवून द्यायची एक संधी आहे आम्हाला.
तिकीटसाठी.
त्यामुळं वहिनींना तिकीट मिळालं तर खूपच चांगलं होईल. कारण एक महिला काय करू शकते, एक महिला शिवाजी महाराज घडवू शकते, एक झाशीची राणी लढली आपल्या झाशीसाठी, मग ह्या लढू शकणार नाहीत का? त्यांच्या मग एवढ्या आज महिला आहेत इथं उपस्थित.
त्यावरून तुम्ही ठरवा. त्यावरून निश्चितपणे आमच्या वहिनींचा विचार करावा आणि त्यांना उमेदवारी जाहीर करावी.
एकंदरीतच समाजसेवक रामेश्वर सातपुते यांनी केलेल्या सामाजिक कार्याच्या जोरावर आणि परिचारकांच्या निष्ठेबाबत त्यांनी आता पुन्हा एकदा प्रभाग क्रमांक 17मधून उमेदवारी आम्हाला द्यावी आणि या सर्व महिला त्यांच्या पाठीशी खंबीरपणे उभे राहून प्रभागाचा विकास करून घेऊ, महिला सक्षमीकरण करू, महिला सबलीकरण करू आणि एक झाशीची राणी ज्या पद्धतीने खिंड लढवते त्याचप्रमाणे ती प्रभाग 17मध्ये विकास कामं करू असे आव्हान अनेक महिलांनी केलेलं आहे. तर पाहूया काय होते ते. कॅमेरामॅन संतोष खिलारीसोबत मी सोहन जयस्वाल, Solapur Viral, पंढरपूर.